परंतु आजच्या नागरिकांची अशी मागणी, हेलिकॉप्टरनं वाच वाचवा अशी देखील वारंवार त्यांनी मागणी केली. कशा पद्धतीने आपले अ, पुढचे असेल?
नाही, आता आपण फक्त या ठिकाणचा विषय नाही आहे, नदीच्या पात्राच्या बाजूच्या सगळ्या गावांची परिस्थिती अशी बऱ्यापैकी अडचणीची झालेली होती. बऱ्याच गावांना पाण्यानं वेढा दिलेला आहे. बऱ्याच गावासोबत वाड्या वस्त्या आहेत, गावाच्या वस्त्या आहेत, त्यांना या पाण्यानं वेढा दिलेला आहे आणि बहुतांश ठिकाणी लोकांचं रेस्क्यू ऑपरेशन चालू होतं आणि बहुतांश ठिकाणच्या लोकांना बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. तर अजूनही साधारण चारशे ते पाचशे लोक असे आहेत की जे सुरक्षित ठिकाणी आहेत, परंतु चारी बाजूनं पाणी आहे अशा ठिकाणी ती लोकं आहेत. काही अडचणीचं होतं त्या ठिकाणी आता मिलिटरी चं रेस्क्यू चालू आहे. एन डी आर एफचं टीम रात्रीपासून काम करतायत. मगाशीच आता आपण बघितलं असेल तर एअरलिफ्ट करून काही लोकांना आपण दार दारफळला आपण एअरलिफ्ट करून काही लोकांना काढलं आणि लोकांना जास्तीत जास्त सुरक्षित ठिकाणी नेण्याचा प्रयत्न या निमित्तानं आपण करतोय आणि बऱ्यापैकी त्यात यश येते. परंतु काही ठिकाणी अजूनही लोक अडकलेले आहेत आणि त्या लोकांना सुरक्षित ठिकाणी नेण्याचे प्रयत्न चालू आहेत. परंतु बहुतांश लोक जे आहेत ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी ते सुरक्षित आहेत.
भाऊ, या ठिकाणी आपण पाहतोय की जी बोट आहे बोट देखील पंक्चर होऊन सध्या ते मध्यस्थी अडकले, परंतु यांना रेस्क्यू कशा पद्धतीने केलं जाणार आहे?
नाही, बिलकुल. आपण आत्ताची परिस्थिती माझ्यासमोर मगाशी आमच्या तहसीलदार किंवा इथल्या प्रशासनाने मांडली, त्यानंतर आम्ही इथं काही वेगळ्या व्यवस्था करण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. काही बोटी इथं येतील आत्ता आणि या लोकांना बाहेर काढण्याचा जो आपण प्रयत्न करू तो आता काही गोष्टी आहेत. आता बोट बंद पडलेली आहे, त्याला बोट बंद पडली ती ती अशीच खेचून बाहेर काढायला लागेल हा विषय आहे. परंतु इथं ज्या लागतील त्या सगळ्या यंत्रणा उभ्या राहतील आणि त्या लोकांच्यासाठी, लोकांचा जीव वाचवण्यासाठी जे काय करायला लागेल ते प्रशासन करेल.
भाऊ, आपण पाठीमागे देखील दौरा केला होता. यावेळी शेती पिकांचं देखील भरपूर मोठं नुकसान झालंय. आम्ही सकाळी ग्राउंड रिपोर्ट घेताना शेतकऱ्यांच्या मधून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होते. काल आमदार नारायणआबा पाटील यांनी देखील मंत्री योगेश कदम यांच्याकडे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली. कशा पद्धतीने याकडे आपण सरकारकडे
नाही, आता पावसाचा आणि या परिस्थिती आपण बघतोय की खूप गंभीर आहे. प्राथमिक आपल्याला दृष्टीनं लोकांचे जीव वाचवणे याला प्राधान्य आहे. गावागावात अडकलेल्या लोकांना बाहेर काढणं हे आता वेगानं चालू आहे. आणि जो ओला दुष्काळ चा जाहीर करण्याचा जो विषय आहे, ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे, त्या ठिकाणचे रिपोर्ट येत आहेत आणि नदीच्या पात्राला जे च्या बाजूचा जो भाग आहे ॲक्च्युली तो भाग पाण्याखाली आहे. या अनुषंगानं आवश्यकता भासली आता तर तशी दुष्काळ, ओला दुष्काळ सदृश परिस्थिती दिसते. आवश्यकता भासली तर त्याचाही निर्णय सरकार करेल. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना आश्वस्त केलेलं आहे की सरकार आपल्या पाठीशी आहे. जी मदत करायला लागेल ते सरकार आपली मदत करेल. लोकांचा जीव वाचवण्यापासून आणि शेतीच्या नुकसान भरपाईसाठी जे कर करायला लागेल ते करू.
नक्कीच या ठिकाणी पाहतोय की आपण.